निफाड तालुक्यातील कारसूळ येथे मंगळवार दिनांक 20 जानेवारीपासून 2 दिवसीय श्री गहिनीनाथ महाराज यात्रोत्सव होणार असल्याची माहिती यात्रोत्सव समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब कंक यांनी दिली. मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळी 6ला गहिनीनाथ महाराज पालखीची मिरवणूक काढण्यात येईल. रात्री 9ला माधव महाराज चव्हाण यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. बुधवार दिनांक 21 रोजी सकाळी 9ला वाघे मंडळींचा हजऱ्यांचा कार्यक्रम होईल, तर दुपारी 3ला कुस्त्यांची दंगल होईल. यात्रोत्सवादरम्यान पिंपळगाव बसवंतचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई शुभम निकम, प्रशांत उगले, पोलीस पाटील रमेश ताकाटे बंदोबस्ताचे नियोजन करणार आहेत. परिसरातील भाविकांनी यात्रोत्सवाला उपस्थित राहण्याचे आवाहन यात्रोत्सव समितीचे उपाध्यक्ष श्याम शंखपाळ, खजिनदार अमोल ताकाटे, सदस्य संदीप काजळे, नवनाथ पगार, संतोष ताकाटे, अण्णासाहेब गांगुर्डे, ग्रामसेवक विशाल सोनवणे यांनी केले आहे. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.